नमस्कार, आर के न्यूज तर्फे मी ममता कुलकर्णी सर्व दर्शकांचं स्वागत करते. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्कार. चौदाशे क्युसेक पाणी गिरणामधून सोडण्यात आलेलं आहे आणि पाचोरा शहरासाठी टंचाई हा कायमच महत्त्वाचा विषय राहिलेला आहे. तर हे जे काही पाणी आपल्याला आता रोटेशन मिळालेलं आहे, तर हे आपल्याला पुढचे दोन महिने टिकवण्याच्या अनुषंगाने नगरपालिका प्रशासनाने पूर्ण प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. मागच्या वेळेस दोन वेळेस आपण बघितलं की पाट्या लिकेज झाल्या होत्या, त्यानंतर जे काही पाणी वाया गेलं तर ते आम्ही परत लिफ्ट करून टाकण्याचा प्रयत्न केला, पण ह्यावेळेस तसा प्रकार घडूच नये याकरिता ज्या पाट्या लिकेज होऊ शकतात किंवा ज्या नादुरुस्त आहेत किंवा ज्या बेंड झालेल्या आहेत त्या सगळ्या आपण या ठिकाणी दुरुस्त करून त्यांना बॅकअप नव्या पाट्या मागच्या साईडला आपण या ठिकाणी टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे जे पाणी आहे ते लिकेज होऊ नये म्हणून या ठिकाणी नगरपालिकेने हंड्रेड पर्सेंट लिकेज बंद करण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तसंच पाणी या ठिकाणाहून जे काही चोरी होत असते तर ती थांबवण्यासाठी आपण दोन दिवस पोकलँड मशीन लावून दोन्ही साईडने पूर्णतः चर खोदून जे काही पाईप्स वगैरे किंवा आपल्याला आढळत होते ते सगळे आपण या ठिकाणी तोडलेले आहेत. आणि यानंतरही आपण कायम गस्त मोहीम चालू ठेवणार आहोत, जेणेकरून शहरासाठी एका बाजूला सत्तर ला सत्तर हजार जी काही आपली लोकसंख्या आहे तिला आपल्याला दोन महिने पाणी देणं हे आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. तर ते पाणी टिकावं या अनुषंगाने नगरपालिकेने गस्त पथक पण या ठिकाणी आपण नेमलेले आहेत व ते कायम ॲक्टिवेट राहून काय त्याला या ठिकाणी कारवाई करत राहतील.
त्याच्यामध्ये असं माहिती पडलं की काही लोकांचे मुद्दामहून पाईप काढले गेले नाही.
नाही नाही असा प्रकार काही नाही आहे. आपण सरसकट दोन्ही बाजूने काय त्याला पोकलँड लावून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी.
मुख्याधिकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे येत्या दोन ते तीन महिन्याचं नियोजन या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी जे आपले त्रेपन्न गेट्स आहेत, या संपूर्ण त्रेपन्न गेट्सचे लिकेजेस आपण पूर्णतः बंद करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून या गेट्समध्ये ॲडिशनल गेट टाकण्याची सुविधा देखील आहे, ती आपण नव्याने निर्माण करून घेतलेली आहे, जेणेकरून भविष्यात जर एखादी गेट वाहून गेलं तर त्या ठिकाणी इमिजिएट नव्याने गेट टाकण्याची प्रोव्हिजन आपण या ठिकाणी केलेली आहे. त्यासाठी आपण सात ते आठ गेटमध्ये पाट्या टाकल्या जातील एवढ्या पाट्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. याशिवाय या ठिकाणी ज्या ज्या गेट्समध्ये आपल्याला साशंकता आहे त्या ठिकाणी आपण वाळूच्या गोण्या देखील भरून घेतलेल्या आहे. गेले आठ ते दहा दिवस झाले सातत्याने या ठिकाणी आमचे नगर परिषद अभियंता मोरे, त्याचप्रमाणे आमचे किरण बाविस्कर, प्रकाश गोसावी असतील, भावसिंग हवालदार आहेत, त्याचप्रमाणे नगर परिषद प्रशासनाच्या वतीने आणि पदाधिकारी नगराध्यक्ष असतील किंवा उपाध्यक्ष असतील, त्याचप्रमाणे सर्व सन्मान्य सदस्य यांनी या ठिकाणी वेळोवेळी भेटी दिलेल्या आहेत. आणि आता जे नियोजन आहे तर या नियोजनामध्ये कुठेतरी एक अडथळा निर्माण होतो, तो म्हणजे पाणी चोरीचा. तर पाणी चोरी होऊ नये म्हणून आपण गस्ती पथक या ठिकाणी निर्माण केलेली आहेत, पण तरी देखील जर त्याचा उपयोग नाही झाला तर मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी आपण कठोरात कठोर कार्यवाही मागच्या काळात पण केलेली होती, त्याच पद्धतीची कार्यवाही या ठिकाणी आपल्याला करावी लागणार आहे. म्हणून प्रशासनाच्या वतीने शेतकरी बांधवांना देखील आवाहन करण्यात येत आहे की पाण्याचं दुर्भिक्ष्य, पाणी टंचाई विचारात घेता शेतकरी बांधवांनी देखील प्रशासनाला सहकार्य करावं. हे पाचोरा शहर असतील, आजूबाजूचे खेडे असतील, या लोकांना पिण्याचं पाणी जास्तीत जास्त कसं उपलब्ध होईल यासाठी त्यांनी देखील आम्हाला प्रयत्न मदत करावी असं आवाहन मी आपल्यामार्फत त्यांना करू इच्छितो.